करकंबच्या राजकारणात नव्या नेतृत्वाचा उदय. जिल्हा संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांच्या मार्गदर्शनाखाली निवृत्त पी एस I Birudev Parekar यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा नामदार शिंदे सेनेत प्रवेश. आगामी करकंबचे राजकीय गणित बदलणार. पंढरपूर तालुक्यातील सर्वात लोकसंख्या असलेल्या आणि तालुक्याची राजकीय राजधानी म्हणून करकंब गावची ओळख आहे. या राजकीय राजधानीत आता नव्या सक्षम नेतृत्वाचा उदय झाला असून नुकताच निवृत्त असलेले पी एस I Birudev Parekar व असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नामदार एकनाथराव शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. त्यामुळे करकंबच्या राजकारणाची राजकीय गणित बदलली जाणार असल्याची चर्चा राजकीय जाणकारातून व्यक्त केली जात आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाची ताकद या निमित्ताने दिसणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून करकंबमध्ये राजकीय नव्या नेतृत्वाचा अभाव होता. यापूर्वी करकंब गावचा कायापालट करण्याची गरज होती, परंतु जनतेच्या प्रती असलेली विकासाची अपेक्षा होती, ती अपेक्षा पूर्तता अद्यापपर्यंत झालेली नाही. त्यामुळे करकंबचा कायापालट करण्यासाठी नव्या सक्षम नेतृत्वाच्या गरज होती. त्यानिमित्ताने निवृत्त पी एस I Birdev Parekar यांच्या स्वच्छ व चरित्र संपन्न नेतृत्व व त्यांच्यासोबत आणि बरोबरीने विकासाची दृष्टी ठेवून राजकीय क्षेत्रातील व सामाजिक क्षेत्रातील कणखर व सातत्याने जनतेत संपर्क असणारे सक्षम शिलदार सोबत असल्याने करकंबमधील नागरिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. नव्या नेतृत्वाचा उदय झाल्याने करकंबच्या जनतेत आता नवचैतन्य निर्माण झाले असून करकंबकरांना सक्षम पर्याय मिळाल्याचे जनतेतून चर्चा होत आहे. या प्रवेशामुळे करकंब नगरपंचायत होण्याचा मार्ग सुका. करकंब हे पंढरपूर तालुक्यातील सर्वात मोठे गाव आहे. या गावाला सक्षम नेतृत्वाचा अभाव निर्माण झाला होता. नुकताच सक्षम व चारित्र्य संपन्न असणारे निवृत्त पी एस I Birudev Parekar यांचा नामदार एकनाथभाई शिंदे शिवसेना गटात जाहीर प्रवेश केल्याने करकंब नगरपंचायतीचा मार्ग आता सुकर झाला आहे. लवकरच करकंब गावचा कायापालट होणार. नामदार एकनाथभाई शिंदे शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांच्या मार्गदर्शनाखाली निवृत्त पी एस I निवृत्त पी एस I Birudev Parekar, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण तात्या बंजारी, ग्रामपंचायत सदस्य संतोष धोत्रे, एसबीसी संघर्ष समितीचे जयवंतराव टकले, पांडुरंग तात्या शेटे, राजाभाव धायगुडे, नाभिक समाजाचे अध्यक्ष तानाजी जाधव, रामचंद्र सलगर, गजानन व्यवहारे, रोहिदास चौगुले, शंकर मदने, सोमनाथ मांजरे, बाळासाहेब हेगडकर, अमर काझी, सुधीर मुसळे, राजाभाव टेके, सुधीर कदम, पप्पू गायकवाड, सतीश बनकर, बाळकृष्ण टेके, संतोष कदम, चंद्रकांत बोचरे, जळवलीचे सरपंच ज्योतिराम मदने, तंटामुक्त अध्यक्ष बलभीम पाटील, दत्तात्रय धायगुडे तसेच बहुसंख्य कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत नामदार एकनाथभाई शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करण्यात आला.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.